ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. संत एकनाथांनी एकनाथी भागवतामध्ये अवधूताच्या 24 गुरूंबद्दल माहिती दिलेली आहे आणि त्या गुरूंच्या वर्णनाचा आपण आढावा घेतो आहोत. अवधूतांनी असं सांगितलं की मी 24 गुरु केले आणि प्रत्येक गुरुकडनं कोणता गुण घेतला हे त्यांनी यदुराजाला सांगितलं. नाथांना ते खूप महत्त्वाचं वाटतं आणि म्हणून नाथांनी त्याचे विस्तृत वर्णन केलेलं आहे. नाथ म्हणतात की ह्या गुरूंकडून अवधूताला जे काही घेतलं तेच आपणही त्यांना गुरु करून त्यांच्याकडनं घेऊ शकतो. यातला पुढचा जो गुरु आहे तो कुठला आहे, तर तो आहे वृक्ष. वृक्ष म्हणजे झाड. नाथ असं वर्णन करतात की जैसे वृक्ष समूळ सगळा आर्थिया लागी सार्थक झाला, तैसा चित्ते चित्त देहे बोला साधू संतुष्टला अर्ध्यासी. जसा एखादा वृक्ष आपलं संपूर्ण अस्तित्व मुळापासून ते पानापर्यंत इतरांसाठी समर्पित करतो, तसाच खरा संत स्वतःचं मन, हृदय, शरीर आणि मधुरवाणी इतरांच्या कल्याणासाठी अर्पण करतो. वृक्षांना गुरु मानले नाथांनी, वृक्षांना गुरु मानले अवधूतांनी. अवधूत म्हणजे श्री गुरु दत्तात्रेयांनी. हे थोडं विचित्र वाटतं ना, पण ऐका, कशासाठी गुरु मानलेला आहे? एक उष्ण दमछाक करण्याचा दिवस आहे. उन्हाच्या झळा अंगात घुसतायत, चालता चालता आपण थकून गेलो आहोत आणि जेव्हा एक झाड दिसतं मोठं सावलीदार, काही न विचारता ते तुम्हाला जागा देतं. न थकता न तक्रार करता. ते काही विचारत नाही, कशाला बसलात असं विचारत नाही, ते काही अट घालत नाही, तुमचं मला काय देणं असंही म्हणत नाही, ते फक्त देतं. यामुळेच संत एकनाथ महाराज म्हणतात, वृक्ष माझा गुरु आहे. वृक्ष कधीच नाही म्हणत नाही. तो कुऱ्हाड घेऊन आलेल्यालाही सावली देतो, तो फळ देतो, फुलं देतो, पानं देतो, अगदी मुळापर्यंत सर्व काही देतो. एकनाथ महाराज म्हणतात, स्वतःचं मन, शरीर, वाणी इतरांच्या सुखासाठी वापरा, वृक्षासारखं व्हा. हे आदर्श वाटतं, अवघड वाटतं. तर आपण खरोखरच काही माणसांच्या कथा बघूया की जे वृक्षासारखे जगले. ज्याला पाण्याचा पोरगा असं म्हटलं जातं तो रायन. रायन फक्त 6 वर्षाचा होता जेव्हा त्यानं ऐकलं की आफ्रिकेतले अनेक मुलांना प्यायला स्वच्छ पाणी नाही आणि त्यामुळे ती मुलं मरत आहेत, हा इकडे कॅनडामध्ये, तरी ते ऐकून त्याला अत्यंत दुःख झालं. तो रडला नाही, परंतु त्याने दुर्लक्षही केलं नाही. त्याने आईला विचारलं, आई मी काय करू शकतो?
आई म्हणायला लागली, तुला जे काही करता येणे शक्य असेल ते तू कर. मग तो जमिनी पुसू लागला, नाणी जमवू लागला. त्याचं ध्येय एकच होतं, एका विहिरीसाठी पाणी पैसे जमवायचे. $70पासून सुरू झालेल्या या प्रवासात त्याने हजारो डॉलर उभे केले आणि 400पेक्षा जास्त विहिरी त्यांनी आफ्रिकेत बांधल्या. 5 लाख लोकांना पाणी मिळालं. फक्त 6 वर्षाचा हा मुलगा, त्याने केवढं मोठं काम करून दाखवलं. ना पैसा ना ओळख, फक्त दयाळू मन. या एका छोट्याशा रोपट्यानं वृक्ष होऊन जगाला दिलं. आणखी एक उदाहरण बघूया, ज्याला कचऱ्यातला देवदूत म्हणतात, अब्बे पियरे, फ्रान्स. 1954 साली पॅरिसमध्ये थंडीने एका बाईचा आणि तिच्या बाळाचा रस्त्यावर मृत्यू झाला. अब्बे पियरे हा एक साधा साधू. हळू आवाजात तो रेडिओवर म्हणाला, कोणीतरी थंडीने मरण पावलं, आपण काहीतरी करायला हवं. दुसऱ्या दिवशी लोकांनी अन्न, कपडे, चादरी, रंग, प्रेम सर्व काही त्याच्याकडे आणून दिलं. लोकांनी हे सगळ्या गोष्टी गोळा केल्या. त्याने बेघर लोकांसाठी निवाऱ्याची मालिका सुरू केली. आता हे काही प्रसिद्धीसाठी होतं का? नव्हतं. तो वृक्ष होता, थंडीमध्ये उभा राहिलेला वृक्ष, इतरांना उब देणारा वृक्ष. आणखीन एक उदाहरण आपण बघूया. जंगल वाढवणारा माणूस, जाधव पायंग. 16 वर्षाचा जाधव एकदा ब्रह्मपुत्रा नदी किनारी गेला. त्याला दिसले डझनावरील मृत साप उन्हात भाजून मेलेले. ही एवढे साप कसे मेले? त्याने रडण्याऐवजी झाडं लावायला सुरुवात केली. त्याने त्या ओसाड वाळवंटावर 1300 एकरचं जंगल उभं केलं. त्याला मोलाई फॉरेस्ट म्हणतात. वाघ, हत्ती, पक्षी सर्व आता त्या जंगलात नांदतात. एक माणूस, एक बीज, एक विचार, हेच वृक्षत्व. त्याने लोकांना प्रेरित केलं. हे त्याचं देणं, वाढणं आणि इतरांसाठी जगणं. वृक्षत्व म्हणजे काय? लोकांना देणं आणि लोकांसाठी जगणं. वृक्षांप्रमाणे आपण व्हायचा प्रयत्न करा असं नाथ सांगतात. वृक्षांना गुरु करा. ही सगळी लोकं आपण जी उदाहरणं बघितली त्या प्रत्येकाने आपलं जीवन इतरांसाठी दिलं आणि लोकांच्या जीवनामध्ये त्यांनी हिरवळ आणली, लोकांच्या जीवनामध्ये त्यांनी थंडावा आणला. त्यांना वंदन करूया आणि आज आपण इथं थांबूया. धन्यवाद.